साधारण चार तास आज बैठक घेतली तीन साडेतीन तास शांत बैठक बैठकीने महत्वाची मराठी मंत्रालय कारभार से का वेगवेगळ्या खात्यांचा कन्व्हर्जन्स करून योजना राबवण्याच्या संदर्भामध्ये पण मी खूप चांगली आमची चर्चा झाली खूप सुंदर आयडियाज मला या सगळ्या बैठकीत येत आहेत येणाऱ्या काळामध्ये ते आयडिया योजनांमध्ये दिसतील आपल्याला आणि चांगलं काम खात्यांमधन झालेलं दिसत मी पहिल्याच दिवशी दिवशीच आपलं हे असं झालं काही केलं नाही कारण शेवटी त्यांच्यावर असमाधान व्यक्त करण्यासाठी सुद्धा मला अभ्यास पाहिजे आणि त्याच्यामुळे मला असं काही वाटलं नाही मला उलट छान वाटलं पशुसंवर्धन ह्या विभागामध्ये खूप करण्यासारखं आणि पर्यावरण जिथे खूप करण्यासारखं आहे जिथे खूप चॅलेंजेस आहे तेच डिपार्टमेंट मध्ये काम करण्यामध्ये मजा नक्कीच आहे आणि मला नाही माझी गर्दी अशीच आहे शिवशक्ती परिक्रमित होती मी आमदार नसताना होती तीच गर्दी आहे ते ऑफकोर्स ते बैठकीला अपेक्षित नव्हते ते शिस्तीने सगळे बाहेर बसले होते मी बैठक करत होते काही संघटनाही भेटायला आल्या त्याची अडिशनल गर्दी आहे सध्या बीड प्रकरणात काय महाराष्ट्र हे प्रदूषण हा जो विषय आहे ना तो फक्त राज्य असं नाही आहे तो एक ग्लोबल विषय आहे तो पूर्ण म्हणजे आमच्याकडे एक असं मिशन आहे ज्याच्यामध्ये वसुंधरा असं त्याचं नाव आहे हा पूर्ण ग्लोबल विषय आहे आणि या विषयामध्ये काम करण्यासाठी आपल्याला आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावरच्या लोकांचे पण याच्यामध्ये मार्गदर्शन आणि पार्टिसिपेशन घ्यावं लागतं आता महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी एअर पोल्युशन जास्त दिसतंय काही ठिकाणी आता वॉटर पोल्युशनचा फार मोठा विषय आहे वेस्ट मॅनेजमेंट जे महानगरपालिकांचं आहे ज्याला महा आमचं जे खातं आहे ते बजेट देतं पण ते बजेट ते खर्च करत नाहीयेत ह्याचाही मी चांगला आढावा घेतला आहे आणि कोस्टल झोन मध्ये पण जे प्रदूषण आहे त्याचाही चांगला आढावा घेतलाय आणि या लोकांना चांगल्या पद्धतीने नोटिसा देण्यात येतील बजावण्यात येतील त्यांनी जर त्यांच्या कामामध्ये कचुराई केली त्यांच्यावर ऍक्शन घेण्यात येईल आणि या प्रदूषणाच्या बद्दल कडक कारवाई करण्यात नदी पुनर्जीवन नदी पुनर्जीवन नदी कोणतेही महाराष्ट्र त्यांनी जर प्रदूषणाच्या संदर्भात वेस्ट मॅनेजमेंटच्या संदर्भात निधी मिळून सुद्धा काम केलेलं नाही आता इथे बऱ्याच प्रमाणात जुनं ते एवढं मोठं जर असेल तर त्यांना आम्ही नक्कीच त्याचा जाब नाहीये आणि त्याच्याशिवाय ते होणार नाही का आणि नदी पुनर्जीवनाचं एक चांगलं काम त्याच्यातनं करता येईल नद्या ज्या प्रदूषित होत आहेत त्या नद्या एक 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 नदी प्रत्येक ठिकाणाची घेऊन त्याच्यावर आम्ही एस टी पी लावून त्याच्यावरती काय करता येईल त्याच्याबद्दल प्लॅनिंग आज चर्चा बरोबर काय असणार माझी प्रतिक्रिया एका मला माहिती आहे आता ह्याच्यावर मंत्रालयाने कार्यवाही केली असेल तर आणि मला माहित नाही मी बैठकीत होते तर काय त्या काळात काय घटना घडल्या तर ह्याच्यामध्ये काय प्रतिक्रिया असेल त्याच्यामध्ये मंत्रालयाने एखादा निर्णय घेतलाय तर ते नक्कीच आमचे मुख्यमंत्रीच आमचे गृहमंत्री आहेत त्यांनी आश्वासन दिलेलं आहे फ्लोरवर विधानसभेच्या की मी योग्य कारवाई करेन कडक कारवाई करेन आणि त्यांनी केलेली कारवाई आहे ते का तरुणाचा निर्घुरून हत्या झाली आहे त्यामुळं कारवाई जर त्यांनी केलेली असेल आणि ती कोणावर केली तुम्ही नाव घेताय त्यांचं कारवाई वेगळी आहे आणि ज्यांनी हत्या केली आहे त्यांची कारवाई वेगळी त्यांनी काय केलंय तुमचा प्रश्न बरोबर आहे का प्रश्न बरोबर आहे का मग ते मला तपासावं लागेल मला माहित नाही कारण मी आत होते तर त्यांनी जी कारवाई केली असेल ती कारवाई विचारांतीच केली असेल इन्व्हेस्टिगेशन मध्ये असतं चेक करणं योग्य नाही राजकारण केलं जाते असं आता सगळ्यात बरोबर खरं कालच पुण्यामध्ये एका तरुणीची इतकी वाईट हत्या झाली एका माणसाने एका मुलाने म्हणजे तिच्या मित्राने तिला सगळ्या लोकांसमोर मारलंय आणि ह्या घटना सगळीकडे घडत आहेत आणि या सगळ्या घटना घडत आहेत त्या वाईट आहेत दुष्ट प्रवृत्ती आणि निर्गुण हत्या आपण आणि अत्यंत पार्श्वभी अत्याचार आपण बघतोय तर या घटना थांबवण्यासाठी कडक शासन केलं पाहिजे कोणती घटना जेव्हा होते मग ती एखाद्या दोन गटातलं भांडण असो दोन समुदायांमधला प्रश्न असो किंवा अशी एखादी निर्गुण हत्या असो ही घटना ज्यांना त्याच्यात राजकारण करायचंय त्यांच्यासाठी तर एक मंच आहे ना धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला जातो एक मंत्री मी ह्याच्यावर प्रतिक्रिया देण्याऐवजी मी एक कोट करेन की ह्याच्यावर अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे ते उपमुख्यमंत्री आहेत आणि राष्ट्रवादीचे ते सर्वे सर्व आहेत आणि त्यांनी प्रतिक्रिया जी दिली आहे त्या प्रतिक्रियेला काउंटर करण्याचं माझं काही कारण नाही ते जर म्हणतायत की त्यांना जोपर्यंत शोध लागत नाही तोपर्यंत कारवाई करणं अनुचित आहे आणि जर अजित पवार म्हणतायत की जर शोध लागला कोणाचाही संबंध असेल तर त्याला सोडणार नाही आणि मी काल त्यांचं वाक्य अगदी माझंही असेल तरी मला सोडणार नाही तर ते हे त्यांनी म्हटलंय त्यामुळे ता ह्या विषयाला की रोज रोज काय नवीन बाईट मिळू शकतील तुम्हाला सवाल आता मी बोलतेच आहे ना आता कुठे गप्प आहे कोणाच्या सवालांना उत्तर द्यायचं मी काही कारण नाही मी पहला, मी पहिलं पत्र दिलं या महाराष्ट्रात ते एसआयटी लावा आणि याच्यावर मी परवा विस्तृत प्रेस घेतली तुमचंच होमवर्क कमी आहे तेच तेच प्रश्न विचारता तुम्ही तुम्ही प्रेसला प्रेस टीव्ही व्ही नाईनचा कॅमेरा होता तुमचा एबीपीचा होता जी चोवीस तास होता पुढारीचा सगळेच होते ना मी विस्तृत प्रेस घेतली याच्यावर माझ्या बोलण्यामुळे हा राज्य हलणार असतं तर मग ह्या गोष्टी हे पहिले का नाही बोलले ज्या अनेक गोष्टी ते आता बोलतायत मागच्या दोन वर्षात का नाही ह्या सगळ्या प्रकरणामध्ये स्पेसिफिक परळीच गुन्हेगारी कर त्याच्यावर बरीच आता चर्चा होऊ लागली मग एका वर्षामध्ये एकशे नऊ वगैरे आढळून आले वगैरे तुमची एक सामाजिक जबाबदारी गुन्हेगारी खरंच परळीतच स्पेसिफिक असं झालंय काही तुमचं मला ते नंबर माहित नाही का नंबर बीड बदनाम करण्याचं नाही त्यांच्यामुळे तर बीड बदनाम झालंच आहे ना कारण शेवटी या विषयाच ज्या पद्धतीने मांडणी झाली आहे राज्यभरामध्ये त्याच्यामुळे राजकीय भूमिका न घेता जर ह्या विषयाकडे संवेदनशीलतेने बघितलं असतं तर असं झालं नसतं आम्ही बीडमध्ये राहतो आणि बीडमध्ये आम्ही रोज राहतो एक महिला आहे मी आज बीडमध्ये काम करते एक महिला राजकारणी आहे जिल्ह्याने एका स्त्रीला नेता म्हणून स्वीकारलाय खासदार राहिलेले आहेत तिथे केशर काकू क्षीरसागर रजनीताई पाटील प्रीतम मुंडे विमलताई मुंडळा पालकमंत्री राहिल्या मला वाटतं ज्या जिल्ह्यामध्ये लोक इतके स्वाभिमानी आहेत की सगळ्यात कष्टाचं जीवन असणारे ऊस तोडणारे माणसं मायग्रेट होऊन बाहेर काम करतात त्या जिल्ह्याचे स्वाभिमानी असते ना नाही तर दरोडे करायला गेले असते लोक काम करायला कशाला गेले असते बाहेर त्या जिल्ह्याच्या विषयी अशा घटनेनी तो जिल्हा बदनाम होत असेल तर माझ्याकडे आता म्हणजे आरटीआय मधून प्रत्येक जिल्ह्यातल्या घटनांचा आहे मला माहितीये की पुणे जिल्ह्यात किती घटना घडल्यात आहेत अजूनही मुळशी पॅटर्नच्या हत्या चालू आहे नागपूरमध्ये परवा मी अधिवेशनात असताना एका महिलेला पेट्रोल भरत असताना तिने एका तरुण लोकांवर थांबवलं म्हणून नाक घासून तिला पायावर चपलेवर तिला माफी मागायला घटना राज्यभर ही घटना निर्गुण आहे तिचा निषेध केलेला आहे वेळोवेळी केलेला आहे तुम्ही मलाच का सिद्ध करायला की मी बोलत नाहीये मी हे करत नाहीये माझी भूमिका काय मी पर्यावरण मंत्री आहे माझ्याकडे ती भूमिका असती तर मी त्या भूमिकेत बोलायला पाहिजे दुसऱ्यांच्या भूमिकेत हस्तक्षेप करणं माझं काम आणि माझे मुख्यमंत्री जेव्हा मा विधानसभेत शब्द देत त्याच्यानंतर परत परत मी त्या विषयाला फार वेगळ्या पद्धतीने हवा देणं हे योग्य असं वाटतं रस्तिक काही रसिकच नाही तुम्ही काही बोलू नका काही बोलताय आणि किती बालिश पण आहे तुमचा माझी विषय काय तुम्ही बोलताय काय काय आमच्यात रस्सिकेच आहे मी त्याला निवडून आणण्यासाठी प्रचार केलाय त्यांनी माझ्यासाठी केला आम्ही दोघं एकमेकांच्या युतीमुळे आम्ही एकमेकांवर काम करतोय थे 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 तर ती केस असायचं काय कारण मी तर सांगितलं की पालकमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा अजितदादांनी व्हावं आमची काय हरकत नाही एक एक मुद्दा शेवटी एक म्हणतात की ऊसतोड कामगारांच्या उल्लेख केला असता एक महामंडळ स्थापन केल्यानंतर त्याचं कार्यालय सुद्धा स्वतंत्र अजून नाही त्याच्या पुढच्या दुसऱ्या विभागाचा विषय मी चर्चा करेन हे प्रश्नांची उत्तर आतापर्यंत जे सत्तेत होते ते जास्त देऊ शकतील मी तर आता दहाच दिवस झाले सत्तेत